नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आपण ज्याच्याकरिता प्रतीक्षा करत होतो त्याच नागपूर महानगरपालिकेची वेळापत्रक, परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी कॉल करतायत, मेसेज करतायत, कधी परीक्षा होणार आहे, परीक्षेचं टाइमटेबल कधी जाहीर होणार आहे, हॉल तिकीट कधी येणार आहे, याविषयी सविस्तर माहिती विविध पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होऊन दोन ते तीन महिन्याचा कालावधी लोटला होता, परंतु परीक्षा कधी होणार आहे याची सर्व विद्यार्थ्यांना उत्सुकता होती. तर टाइमटेबल आत्ताच डिक्लेअर झालेला आहे नागपूर महानगरपालिकेचा. जी एन एम असेल, कनिष्ठ अभियंता, विविध पदाकरिता आपण त्यांचा बघणारच आहोत. त्याकरिता शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी खास ऑफर घेऊन आलेलो आहे. दोन हजार रुपयामध्ये कोणतीही बॅच तुम्हाला परचेस करता येणार आहे. कोणतीही म्हणजे यामध्ये A N M, G N M असेल, आरोग्य सेविका, अंगणवाडी मुख्य सेविका आहे, सरळ सेवा, वनरक्षक बॅच आहे, स्टाफ नर्स, आरोग्य सेवक, स्वच्छता निरीक्षक, टेट, तलाठी, सरळ सेवा, फक्त दोन हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी तुम्हाला दिली जाणार आहे. याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे बॅच जॉईन करून. ओके, जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे, टाइम टेबल आलेला आहे नागपूर महानगरपालिकेचा, त्याविषयी सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर, आस्थापना विभाग, जाहिरात क्रमांक कधी आलेला आहे? पाच फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस, म्हणजे कालच टाइम टेबल जाहीर झालेला आहे. ऑनलाईन तेवीस बारा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने ऑनलाईन परीक्षेचं वेळापत्रक व प्रवेशपत्र सूचना. नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी वर्तमानपत्रात जाहिरात क्रमांक आठशे चार पी आर दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करून अर्हताधारक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आले होते. सदर जाहिरातीचे अनुषंगाने सर्व उमेदवारांना कळविण्यात येते की नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील पदभर पदांसाठी ऑनलाईन परीक्षा दिनांक, शिफ्ट, वेळ खालीलप्रमाणे दर्शवलेली आहे, सांगितलेली आहे. यामध्ये प्रथम क्रमांक आहे बघा, वृक्ष अधिकारी परीक्षा वीस मार्चला होणार आहे, म्हणजे अजून तुमच्याकडे पंधरा दिवसाचा कालावधी, नऊ ते अकरा फर्स्ट शिफ्ट. त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत यामध्ये दुपारी एक ते तीनची शिफ्ट आहे, सेकंड शिफ्ट. त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक चोवीस मार्च यामध्ये एकूण तीन शिफ्ट आहेत, नऊ ते अकरा, एक ते तीन आणि पाच ते सात या वेळेमध्ये परीक्षा होणार आहे, शिफ्ट वन, सेकंड आणि थर्ड. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य सव्वीस तारखेला तीन शिफ्ट मध्ये परीक्षा होणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे ज्याची तुम्ही उत्सुकतेने वाट बघताय, नर्स परिचारिका, ज्याला आपण जीएनएम G N M, okay, general nurse midwife परीक्षेकरिता एकूण सत्तावन्न पदाची ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस दोन शिफ्टमध्ये पेपर होणार आहे, सॉरी तीन शिफ्टमध्ये, सकाळी नऊ ते अकरा शिफ्ट वन, एक ते तीन शिफ्ट दोन आणि पाच ते सात या वेळेमध्ये तिसऱ्या शिफ्टमध्ये पेपर घेतला जाणार आहे. ओके, त्यानंतर उपरोक्त पदांच्या ऑनलाईन परीक्षेसाठी प्रवेशपत्र, ऍडमिट कार्ड नागपूर महानगरपालिकेच्या W W N M C Nagpur dot com dot government dot in या संकेतस्थळावरती भरती या लिंकवरती दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस पासून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे परीक्षेच्या अगोदर तीन दिवसच तुम्हाला ऍडमिट कार्ड उपलब्ध. तसेच उमेदवारांनी वरीलप्रमाणे लिंकवर अर्ज कर-, करून अर्ज क्रमांक व ऑनलाईन अर्ज भरतीवेळी वापरलेला पासवर्ड जो टाकला असेल नमूद करून ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक प्र-, सॉरी प्रवेशपत्र, ऍडमिट कार्ड डाउनलोड करून घ्यायचे आहे, उपलब्ध होणार आहे. संकेतस्थळावरती ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र, ऍडमिट कार्ड उपलब्ध करून घेणे, परीक्षेस वेळेवर उपस्थित राहणे याबाबतची, अ, संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. परीक्षा केंद्रावरची संपूर्ण माहिती ओळखपत्रावरती नमूद केलेली आहे. त्याचप्रमाणे संकेतस्थळावरती प्रवेशपत्र पाहिले नाही अथवा डाउनलोड केले नाही इत्यादी कारणे ऑनलाईन परीक्षेच्या वेळेस विचारात घेतली जाणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त नागपूर सामान्य प्रशासन विभाग. ठीक आहे, हे तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. नागपूर महानगरपालिकेचं टाइम टेबल पब्लिक डिक्लेअर झालेलं आहे. त्यासोबतच तुमची जी परीक्षा होणार आहे आता ही फास्टॅग रिव्हिजन बॅच स्वरूपामध्ये G N M, A N M आणि जी एन एम पदाचा सत्तावन्न पदाची जाहिरात आहे. तिची परीक्षा आता सत्तावीस फेब्रुवारीला होणार आहे. म्हणजे तुमच्याकडे अजून पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी आहे. ही तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. ओके, त्यासोबत अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत आणि सरळ सेवेची पण एक मार्च पासून बॅच सुरू झालेली आहे आणि आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त खास ऑफर तुमच्याकरिता असणार आहे. दोन हजार रुपयामध्ये कोणतीही बॅच उपलब्ध करून देता येणार, उपलब्ध होणार आहे आपल्याकरिता. याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे बॅच जॉईन करून. ओके, यावेळेस तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या विविध जाहिरातीमध्ये कोणतं तरी पद मिळवायचं आहे, याकरिताच मेहनत घ्यायची आहे. अकॅडमीशी जॉईन व्हायचं आहे. जे तुमचे वीक सब्जेक्ट आहे ते स्ट्रॉंग करण्याकरिता बॅच जॉईन करायचे आहे. कुठेतरी तुम्हाला दहा ते पंधरा मार्काचा इम्प्रुव्हमेंट दिसणार आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तसं जर आपण नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचली पाहिजे. टाइम टेबल डिक्लेअर झालेला आहे नागपूर महानगरपालिका. ओके, thank you सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.